पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील एस टी ड्रायव्हर नारायण जाधव यांचा कासारी नदीत पोहताना बुडून मृत्यू. पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील नारायण धोंडीराम जाधव यांचा कासारी नदीवरील वावली बंधारा येथे पोहत असताना दमछाक झाल्यामुळं नदीत बुडून मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी आठच्या सुमारास घडली. या घटनेबाबत कळे पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून नोंद झाली आहे. नारायण जाधव हे संभाजीनगर एस टी डेपोमध्ये चालक या पदावर कार्यरत होते. नारायण जाधव हे नेहमीप्रमाणे कासारी नदीवरील वावली बंधारा येथे पोहण्यासाठी आज सकाळी सातच्या सुमारास गेले होते. पाटबंधारे विभागानं गेळवडे आणि पडसाळी डॅमचे पाणी सोडल्यामुळं कासारी नदी तुडुंब भरलेली आहे. बंधाऱ्याचे काही दरवाजे खुले करण्यात आलेले आहेत. बंधाऱ्याच्या वरील बाजूस पोहत असताना दमछाक झाल्यामुळं नारायण जाधव पाण्यात बुडाले आणि त्यांचा मृत्यू झाला. या घटनेबाबत माहिती मिळताच स्थानिक तरुणांनी शोध मोहीम राबवली. या घटनेची वर्दी पोहाळेगावचे पोलीस पाटील योगेश जाधव यांनी कळे पोलीस ठाण्याला दिल्यानंतर कळे पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या घटनेबाबत माहिती दिल्यानंतर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचं पथक तब्बल चार तासानं आलं. सायंकाळी चारच्या सुमारास बंधाऱ्याच्या खालील बाजूस असलेल्या एक नंबर दरवाजाजवळ नारायण जाधव यांचा मृतदेह सापडला. उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह सी पी आर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळं जाधव कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या मृत्यूमुळं पोहाळे येथील ग्रामस्थांमधून तसेच एस टी कर्मचाऱ्यांमधून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.